पोलीस पथकावर हल्ला, पोलिसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचे काय होणार? याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विचारणा करण्यासाठी गेलेल्या टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या पथकाला मारहाण, दमदाटी, शिवागीळ, धक्काबुक्की तसेच गाडीवर दगडफेक करून हल्ला केल्याची घटना टेंभुर्णी शहरात घडली आहे. टेंभुर्णी पोलिसांवरती हल्ला करणाऱ्या संबंधित अकरा जणांच्या विरोधात शनिवारी रात्री उशिरा टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तांबवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील सुधीर उर्फ भैया अशोक खटके वय तीस याने सोमनाथ खटके यांच्या टपरीवर लाईट जोड असे का सांगितले म्हणून चिडून जाऊन अकलूज रोडवरील शेवरे येथून सुधीर खटके याला उचलून गाडीत नेऊन शिराळ, तालुका माढा येथे तलवार, लोखंडी rod, cable wire, P V C pipe, शॉक्सर pipe याने मारहाण करून गंभीररित्या जखमी केल्याप्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात सुधीर खटके याने फिर्याद दिली होती. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस कर्मचारी विनोद साठे, संदीप गिरमकर आदी पोलीस कर्मचारी टेंभुर्णी येथील भवानी नगर येथे राहत असलेल्या राजेंद्र खटके यांच्या घरी गेले होते. यावेळी संशयित आरोपींनी पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे यांना शिवागळी करून दमदाटी केली, तर पोलीस नाईक विनोद साठे यांच्या अंगावर जाऊन त्यांना धक्काबुक्की व मारहाण करण्यात आली आहे. संबंधित प्रकरणामध्ये राजेंद्र हंबीरराव खटके राहणार भवानीनगर, टेंभुर्णी, तालुका माढा, मधुकर हंबीरराव खटके, सुधाकर हंबीरराव खटके, विकास वामन खटके, शोभराज मधुकर खटके, सौरभ सुधाकर खटके, ओंकार समाधान खटके, सुनील गणेश सुनील खटके, राजवर्धन राजेंद्र खटके, आनंद समाधान खटके सर्व राहणार तांबवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, तसेच उमेश भोळे राहणार लवंग, तालुका माळशिरस यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा दोन, एकशे सदोतीस दोन, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार, एकशे अठरा एक सह महाराष्ट्र पोलीस कलम एकशे पस्तीस प्रमाणे टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.